हॅलो, नमस्कार सर्वांना. Angel Mishka या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज आहे त्याला त्याच्यापर्यंत शेअर करा. तर आजची रेसिपी दुधी भोपळा चण्याची डाळ टाकून आणि थोडंसं वाटण करून कशी बनवतो ते दाखवणार आहे. चला मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण साहित्य बघूया. ही चणा डाळ आहे, ही अर्धा तास झालं भिजवून ठेवलेली आहे. आणि हा दुधी भोपळा आणि हे वाटण वाटण लागण्यासाठी एक कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आलं आहे, लसूण, लवंग आहे, जिरे, मिरची, हे सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि हा वाला मसाला टाकायचा आहे, लाल तिखट आहे, हळद आणि धना पावडर. हे सगळं ग्राइंड करून घेऊया आणि आणि नंतर रेसिपीला स्टार्ट करूया. पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि कालच्या ब्लॉगला तुम्हाला आवडला असेल तर thank you. तसंच हा पण ब्लॉग बघा आणि नक्की सांगा की तुम्हाला आवडतोय की नाही ही रेसिपी. मसाला काढलेला तो ग्राइंड करून घेतलाय. इथे एक टोमॅटो आणि एक कांदा चिरलेला आहे आणि तोपर्यंत इथे तेल गरम करायला ठेवले आणि त्याच्यात एक तेजपत्ता टाकलेला आहे, तेज पण टाकले. कांदा थोडासा ब्राऊन झाला की मग टोमॅटो टाकून द्यायचा. झालं, मसाला टाकायचा. कांदा लाल झाल्यावरती जे आपण वाटण ग्राइंड केले ते सर्व टाकून घ्यायचं आणि मग ते चांगलं भाजायचं. चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरलेला टाकणार आणि तो पण मस्त परतवून घेणार,
एक जीव द्यायला पाहिजे.
पूर्ण मॅश करून घ्यायचं.
बाबाकडे बसत असेल तर बस.
मसाला झालाय लाल. मग नंतर आपण हे काढलेले सगळे मसाले टाकणार आहे. धना पावडर आहे, लाल तिखट आणि हळद. हे पण मस्त परतवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत.
थोडंसं पाणी टाकते मी मसाल्याच्या.
हे थोडंसं मसाल्याचं पाणी आहे, बाकी नंतर पण ऍड होणार आहे याच्यामध्ये पाणी. हे फक्त मसाले थोडे फ्राय करण्यापुरतं टाकले आता.
आता चण्याची डाळ टाकते, धुवून ठेवली, वॉश करून ठेवली. हं?
तर चण्याची डाळ, हे सगळे प्रमाण तुमच्या आवडीनुसार किती क्वांटिटी पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. तिखट कमी जास्त.
आम्हाला तिखट जास्त लागतं.
हा, आमच्या घरामध्ये थोडं स्पायसी खातात, त्याच्यामुळे आम्ही जास्त टाकतो मिरची वगैरे. आणि आता दुधी भोपळा टाकलाय. कुकरला लावून थोडीशी कशी ग्रेव्ही सारखी होते. आपण चपाती बरोबर पण खाऊ शकतो किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो. आता मीठ टाकलेले, चवीनुसार मीठ. मस्त मिक्स करून घ्यायचं सर्व. पाण्याची क्वांटिटी तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, तुम्हाला केवढं ग्रेव्ही हवी आहे किंवा मग पातळ हवंय तसं. आणि मग हे सगळं झालं, शिट्ट्या काढायचे ना,
दोन ग्लास पाणी टाकले,
दोन ग्लास पाणी,
जसं आपल्याला लागतं.
हा चॉईसनुसार. मस्त शिजलेली आहे भाजी, ग्रेव्ही सारखी झालेली आहे मस्त. तर ही आपण चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. आपली भाजी रेडी आहे, रेडी झालेली आहे आणि मस्त झालेली आहे. त्याच्याबरोबर चपाती आहे, भात पण तुम्ही खाऊ शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.